नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र श्यामकुमार बोडखे. आज हातनूर करण्यासाठी त्यांनी त्यांच्या शेतामध्ये कोणती व्हरायटी लावलेली आहे आणि त्यांना ती व्हरायटी कशी वाटते हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव दत्ता बाबासाहेब गाडे.
बर, गाव?
गाव हातनूर, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
तालुका सेलू, बर, येथील शेतकरी आहेत, त्यांनी त्यांच्या शेतामध्ये कोणती व्हरायटी लावलेली आहे आपण ह्या वर्षी?
या वर्षी लावली इनोव्हेजची 108, एकच बॅग लावली ह्यावेळेस.
बर. बर.
आणि कमी फवारणीमध्ये अटॅक कमी आहे ह्या वाहनावर आणि लवकर सोला भरण्याचं ही व्हरायटी आहे.
लवकर सोला भरते व्हरायटीमध्ये.
हां, व्हरायटीमध्ये ही आपली 20 जूनची पेरणी.
किती तारखेची पेरणी केली तुम्ही? 20 जूनची पेरणी आहे त्यांची.
हो,
आज दिनांक आहे 4 सप्टेंबर. 4 सप्टेंबरला आपण प्लॉटची स्थिती बघू शकता कशा पद्धतीने आहे. शेंगांची संख्या कशी आहे दादा?
शेंगा एकदम शेंडा ते बुडू येतं आणि ते बी भरलेले शेंगा आहेत टोटल.
बर, 4 सप्टेंबरला सोयाबीन त्यांच्या शेतामध्ये पूर्णपणे शेंगा भरलेल्या आहेत. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये आणखी काही व्हरायटी लावलेल्या आहे दुसऱ्या सोयाबीनच्या, पण त्यांना इतर व्हरायटीपेक्षा त्यांना ही व्हरायटी कशी वाटते दादा इतर व्हरायटीपेक्षा?
एकदम दुसऱ्या व्हरायटीपेक्षा ही व्हरायटी चांगली वाटली आणि एकदम चांगली आहे.
बर, बुडापासून शेंड्यापर्यंत शेंगा आहेत आणि प्रत्येक शेंगामध्ये किती सोले आहेत दादा?
सध्या तरी 3-3 आहेत सोले.
3-3 सोले आहेत. काही काही ठिकाणी 4 सोले आहेत, काही ठिकाणी 4 सोले आहेत, पण 3 कंटिन्यू, 3-3 सोले या सोयाबीनला प्रत्येकी 3 सोले प्रत्येक शेंगामध्ये आहेत.
हां, कंटिन्यू 3 आहेत.
आणि आपण नेमकं काही शेतकऱ्याचं म्हणणं आहे की नेमकं कोणत्या कोपऱ्यामधलं तरी एखाद्या कोपऱ्यामधलं सोयाबीन दाखवत आहेत, पण आपण शेतकरी मित्रांना चांगल्या हितासाठी किंवा चांगली माहिती मिळावं या उद्दिष्टानं आपण युट्यूब चॅनल चालवत असतो. त्यामुळे आपण संपूर्ण सोयाबीन या ठिकाणी आज दाखवण्याचा प्रयत्न करूया. कोणत्याही कोपऱ्यामध्ये जा तुम्ही, कुठेही जा, तर भरपूर प्रमाणामध्ये शेंगा ह्या 108 ला लागलेल्या आपल्याला या ठिकाणी दिसतात. आपण शेतकरी दाखवत आहेत आपल्याला, बघू शकता शेतकरी स्वतः या ठिकाणी दाखवत आहेत. शेतकऱ्यांना एक बॅग त्यांच्या शेतामध्ये लावलेली आहे. त्यांना ही बॅग लावल्यामुळे त्यांच्या शेतामध्ये आनंद मावत नाही त्यांचा. त्यांना वाटतं की पुढच्या वर्षी आपण अधिक प्रमाणामध्ये ही सोयाबीन आपल्या शेतामध्ये लावावी, जेणेकरून आपल्याला अधिक उत्पन्न होईल. कोणत्याही ठिकाणी बघू शकता आपण, कुठल्याही झाडाला भरपूर प्रमाणात. आता हे झाड बघा तुम्ही मित्रांनो, हे झाड आहे एक थोडं पातळ जर पेरलं आपण तर बघू शकतो त्याला ब्रँचेस किती प्रमाणामध्ये येऊ शकतात. फांद्यांची संख्या कशी आहे ते आपण बघू शकता. याला बघा फांद्या किती आहेत मोजल्या तर भरपूर प्रमाणामध्ये फांद्या या ठिकाणी आपल्याला या झाडाला दिसतात. पुढच्या ह्या व्हरायटीबद्दल आपण इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
कारण इनोवेज 108 ही सगळ्यात चांगली व्हरायटी आहे आणि लवकर आपण ही काढून या दुसरं पीक करू शकतो. बाकी व्हरायट्यामध्ये अजून पापड्यामध्येच आहे, अजून भरायला त्याला एक महिना दीड महिना लागतंय, तर ही एक महिन्यामध्ये काढायला येते.
म्हणजे आपल्याला जे दुसरं पीक जर घ्यायचं असेल तर दुसऱ्या पिकासाठी आपल्याला लवकर ही व्हरायटी लवकर येते.
तर लवकर हां, व्हरायटी लवकर येते.
व्हरायटीचं काम उरकून किंवा काम आवरून आपण आपल्या शेतामध्ये आणखी दुसरं पीक पण, दुय्यम पीक पण चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो.
दुसरं पीक घेता येते.
लवकर त्याची लागवड करून तेही पीक अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या शेतामध्ये येऊ शकतं.
चांगलं येते.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.